मला माहिती सिरियल लागला आता.
शुभ संध्याकाळ मंडळी. मंडळी, आज आहे आपला आपल्या गौराई येण्याचा दिवस. तर आज कोकणामध्ये सगळीकडे गौराईंचा उत्सव आहे. म्हणजे आज गौराई येणार आहेत. तर गौराई आणण्यासाठी आपल्याला जावं लागतं. आपली जी जी ठरलेली ठिकाणं ठिकाणं असतात, जसं की आमच्या इथे आम्ही विहिरीवरून ग आमची गौराई घेऊन येतो. विहिरीवरून वाजत गाजत आम्ही घेऊन येतो. त्याच्यानंतर तिचं पूजन करतो, नंतर गौराईला सजवतो आणि तिची मग आरती वगैरे, आरती भजन सगळं काही होतं. अशा प्रकारे आज कोकणामध्ये सर्वत्र गौराईंचा आज येण्याचा दिवस आहे. तर आपण पण त्यासाठीच चाललो आहे. मी पण त्यासाठीच चालली आहे आमच्या मोठ्या घरामध्ये, म्हणजे माझ्या सासऱ्यांचं जन्मघर आहे तिथे गौराई आमची बसवली जाते. तर आपण जाऊया आता गौराई आणायला, मी तुम्हाला दाखवते.
इथे आमच्या मूळ घरामध्ये बाप्पा बसवलेला आहे आणि साईडला जागा गौरीसाठी ठेवलेली आहे. इथे मोठ्या उत्साहाने लहान मुलं, पुरुष मंडळी, स्त्रिया मंडळी, सगळी लोकं अशी मोठ्या उत्साहाने अगदी गौरी मातेला घरी आणण्यासाठी निघालेली असतात. अगदी वाजत गाजत गौराई मातेला घरी घेऊन येतात. जास्त तर जी माहेरवाशीण असते ना, तीच म्हणजे गौराई मातेला घेऊन येण्यासाठी निघालेली असते. माहेरवाशिणीचा पहिला मान असतो.
हम्म.
डोक्यावर जे घेतलंय ना त्यांनी, त्याच्यामध्ये तिरडा ही वनस्पती आहे, तिरडा बोलतात त्याला. आमच्याकडे कोकणामध्ये तर तिरडा बोलतात. त्याच्यामध्ये परत पूजेचं सामान सगळं, अगरबत्ती, धूप, तेल, वात वगैरे सगळं काही घेऊन आपण पूजेसाठी निघालेलो असतो. जंगलातून वाट काढत काढत, म्हणजे आमची एक विहीर आहे तिकडे आमच्या वाडीची, तर त्या विहिरीचा आता काही म्हणजे जास्त उपयोग नाही केला जात, पण आम्ही गौराई मातेला आणण्यासाठी दरवर्षी एकतरी फेरी तिकडे होते. आता तिचा वापर नाही आहे, तर त्याच्यामध्ये पाळा पाचोळा वगैरे सगळं काही पडलेलं आहे. अशा प्रकारे पूजा केली जाते. थिरडे जे आपण आणलेले असतात चाळांमधून, त्याची पूजा वगैरे केली जाते. नैवेद्य वगैरे दाखवलं जातं, अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं काही लावलं जातं.
या आमच्या काकी आता पूजा करतायत.
इथे आमच्या काकी आहेत, माझ्या मिस्टरांच्या काकी, त्या इथे पूजा करतायत.
ए माचीस कोणाकडे चांगली आहे?
पूजा वगैरे व्यवस्थित करून झाल्याच्या नंतर परत तिथलेच पाच खडे उचलायचे. विहिरीतलं पाणी काढून जे आपण कलश आणलेलं असतं, त्या कलशामध्ये पाणी आणि ते पाच खडे उचलून त्या ह्याच्यामध्ये कलशामध्ये घेऊन जायचं असतं. त्या कलशाला सकरोबा असं म्हटलं जातं. तर ते घेऊन परत चाळणीमध्ये घेऊन आपल्या घरी जायचं आणि मग घरी गेल्यावर गौराईला सजवायचं असतं. अशा प्रकारे परत वाजत गाजत आम्ही गौराई मातेला घरी घेऊन चाललो आहोत.
घेऊन आम्ही घरी चाललोय.
जाता जाता प्रत्येक गौराईला आपापल्या घरामध्ये सोडत सोडत आम्ही लास्टपर्यंत, लास्टला आमचंच मोठं घर आहे, असं सोडत सोडत वाजत गाजत नाचत पुरुष मंडळी मस्त एन्जॉय करत, लहान मुलं मस्त एन्जॉय करत गौराई मातेला आपल्या घरी घरी घेऊन जात आहोत. हे क्षण डोळ्यात वर्षभरासाठी साठवून ठेवले जातात.
मला पाठवा.
पुन्हा गणपती बाप्पा गौराई माते येईपर्यंत हे क्षण अगदी साठवून ठेवले जातात. इथे शेवटचं घर आमचंच होतं. गौराई मातेला आमच्या घरी घेऊन आलो. इथे आम्ही मी आणि आमच्या छोट्या काकी, सायली काकी ज्या आहेत त्या ज्या जिने गौ घेऊन आली आहे तिच्या पायावर दूध आणि पाणी ओतून आरत वगैरे करून आम्ही गौराई मातेचं घरी स्वागत केलं. आता त्याच्यानंतर गौराई मातेला सजवण्याचा कार्यक्रम चालू होईल.
वरकडे जा.
मध्ये गौर असते आणि वर साडी.
माहिती बस त्याला.
मुखवटा नसतो.
वर नारळ असतो ना वरती?
हम्म
वरती नारळ असतो ना?
हा आमच्या गौराई मातेचा
आमच्याकडे ना
हा, नारळ
खूप जुना
तांब्यातच आपण घट कसा
नाही, त्याला दसल
मुखवटा आहे, पण खूप सुंदर असा
मांडतो.
गोर बोलतात, त्याला दसल गोर.
मुखवटा आहे.
नारळ असतो, त्याला त्याला पाठ बसते, त्यामुळे साडी असते.
दसल गोर त्याला बोलतात.
तुझ्या वाडीमध्ये कोणाकडेच नाही अशी हो?
हाय, फक्त आमचीच तशी आहे तांब्यातली.
कोणाकडे? हां, असं आहे.
ते नेसवायला भरपूर वेळ लागतो ना, म्हणून तशीच ठेवलं नाही अजून.
म्हणजे तुमच्या गावात. हा.
आता नेसवणार का मग?
नेसवतात साडी,
पण तो आपण रेडीमेड ते भेटते.
ना पण ते हा
सहावारी साडी असते ना, ती अशी गोल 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 तांब्याला गोलगटवतात.
अगो बाय, कमी करायला लागेल. ते मंगळसूत्राचं द्या इकडे.
बरं आहे ना.
तिथे तेवढं ते हे कशाला पसारा?
बघा कशी आमची गौराई छान दिसती, अगदी सुंदर. अगदी साडी नेसवल्याच्या नंतर, दागिने वगैरे परिधान केल्याच्या
आता आमची गौराई सजलेली आहे.
पण साडी मस्त आहे.
नंतर, वेणी वगैरे घालून किती सुंदर दिसते गौराई पहा.
अजून शाल वगैरे, शाल पण मॅचिंग झाले. पिन द्या काकी, पिन द्या.
हा, पिंड.
बॉक्स ठेवलं तुझ्या काढलं नाही कुठं आतमध्ये.
काढला आणि लावलं हात नाही तुझा.
ठेवतो. तिकडे व्यवस्थित ठेव. गुलाब पाण्याच होतं ते.
आता गौराई मातेला सजवून अगदी तिच्या जागेवर ठेवलेली आहे गणपती बाप्पाच्या बाजूला.
काय तुला वाटलं तर थोडं वाटलं.
आता आमच्या काकी गौराईची ओटी भरताना आहे दिसतायत.
हे हे काय आता करायचं?
दादा ठेवून द्यायचा.
कशाला काढलेलं तो बाहेर?
दादा खराब काय असेल ना तर विसर्जन.
आता इकडे मी ओटी भरताना दिसतेय. अशा पाच बायका ओटी भरून घेतात गौराई मातेची. आता बघा गौराई मातेला किती सुंदर असं तेज आलेलं आहे.
एवढं काय
खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
पाच पानं घेतले गो. तुम्हाला कुंकू लावतो जरा सावळ्या पुंजरा थांब, हलत पिंजरा लावा.
हालत पिंजरा घ्या ना मला
घेतली काय प्रसाद म्हणून काय पोट भरा नको, थांब, हलत कुंकू लावतो.
अहो जरासं घ्या.
ए बाई ये, पाच जणी घ्या.
ते बायला पण
हे दे, हिला म- म- पूर्वा गेली काय?
पुढे हल्दी तेव्हा झाडू मारायला लागणार ना.
आता मारूच नको झाडू, फडक्यान काढा आणि देव बसल्यावर झाडू बिडू मारूच ना.
नको मारू.
पैसे दहा बी नाही ह्याच्यात, त्याच्यातच घाल. पुसून काय रे जरा फडका घेऊन तिने संच्याकडून.
सगळी फुलं पडले ती.
अरे फुलांचं होतोच का?
हे घे, हे तांदूळ असे घे आणि ते ठेव बापाच्या इथे.
फुल दिसते तिच्या हातात. हळद पिंजर लावायला सांगितले ना.
हम्म.
पाया पड. आई, पुढल्या वर्षी मला डान्स यांच्यापेक्षा भारी येऊ दे.